मतदारसंघाचे खासदारही झाले. बरेच लोक आहेत. त्याचप्रमाणे जनसेवेचं व्रत घेतलेलं असं ही जे व्यक्तिमत्व आहे, त्या व्यक्तीने मला वाटतं 1970 का 69च्या दरम्यामध्ये ही लाला कोऑपरेटिव्ह बँक स्थापन केली. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की लाला कोऑपरेटिव्ह का, लाला हे नाव कसं निवडलं? तर 1965 ते 65 ते 70च्या दरम्यान आपल्या ह्या पुणे जिल्ह्यामध्ये तीन राजकीय व्यक्ती अत्यंत गाजत होत्या. माननीय श्रीयुत संभाजीराव काकडे, त्याचप्रमाणे अनंतराव खोपटे आणि आपल्या ह्या उत्तर विभागातून किसनराव बाणखेले. ही त्रिमूर्तीचं राजकारण आपल्या ह्या पुणे जिल्ह्यामध्ये अत्यंत प्रतिबिंबित होत होतं आणि आपल्या मित्राचं काहीतरी कुठंतरी आठवण राहावी आणि कार्य हे असंच चालू व्हावं म्हणून संभाजीराव काकडेंना सर्वजण प्रेमाने लाला म्हणत होते आणि म्हणून ह्या बँकेचं नाव लाला असं ठेवलेलं आहे. बऱ्याच जण
तर हे खासदार झाले गोरगरिबातून, प्रत्येकाच्या घरी जायचे आणि ज्या वेळेला त्यांना तिकीट मिळालं, जनता पार्टी ओपन झाली. जनता पार्टी कोणी ओपन केली? जयप्रकाश नारायण. जनता पार्टीतून सगळे पक्ष एकत्र आले, पंतप्रधान झाले, बरोबर ना? हां, पंतप्रधान झाले. त्यांनी पहिलं सांगितलं का खेड मतदारसंघाचं धोतर कुठं आहे म्हणून, आणि त्यांनी फार एकदम जवळ घेतलं, कारण ते सुद्धा धोतर नेसत होते. तेव्हा या निमित्ताने आपण या ठिकाणी आलो आहोत, त्यांच्या स्मृतीला, हां, पुण्यस्थिती निमित्ताने आलो आहोत. आपण त्यांना अभिवादन करूया. धन्यवाद.
पी मेंबर झाले त्यावेळेला ते रात्रीचे मुक्कामाला त्या गावडे राजाराम बाणखेले, गावडे कंपनी, वसंत गावडे वगैरे त्याकडे मुक्कामाला येत असत आणि त्या निमित्ताने रात्र रात्र आमच्या गप्पा होत असत. तर किसनराव म्हणजे अतिशय साधं व्यक्तिमत्व, सर्वसामान्य माणसाशी समरस होणार, सर्वसामान्य माणसांची जाण असणारे, परिस्थितीची जाण ठेवून वाटचाल करणार असं व्यक्तिमत्व होतं. आणि म्हणून लोकांनी वर्गणी काढून त्यांना निवडून दिलं. आज लोकांना पैसे वाटावे लागतात, त्यावेळेला लोकांनी लोकवर्गणी काढून ही व्यक्तिमत्व घडवली. कारण त्यावेळी ती व्यक्तिमत्व तशी आदरणीय होती, निस्वार्थ होती आणि अशा प्रकारची ही व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेली. आणि या संभाजीराव काकडे होते. आता प्रवीण शेट्टी सांगितल्याप्रमाणे संभाजीराव काकडे म्हणजे या पुणे जिल्ह्यातील शरद पवारांनंतर अतिशय मोठी व्यक्ती आणि शरद पवारांना टक्कर देणारी व्यक्ती म्हणूनही त्यांचं त्यांच्याकडे पाहिलं जात होतं.
आणि ज्यांनी 4 वेळा विधानसभा आणि एकदा खेड लोकसभा मतदारसंघाचं खासदार म्हणून काम केलं, ते बँकेचे संस्थापक कैलासवासी किसनराव बाणखेले उर्फ अण्णा यांचा आज 11वी पुण्यतिथी आहे. आणि त्यानिमित्ताने आपण सगळेजण ओतूरचे सगळे प्रमुख ग्रामस्थ त्यांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. मी आता सगळ्यांची नावं घेत नाही, पण सर्व ज्येष्ठ अण्णांवरती प्रेम करणारे, सहकारावरती प्रेम करणारे सर्व उपस्थित मान्यवर. प्रवीण शेठ सरांनी सगळ्यांनी उल्लेख केला लाला नावाचा, तर ते राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आपल्या मैत्री जपून आपल्याला ज्या माणसांनी, व्यक्तींनी आपल्याला मोठं केलंय त्यांच्या कुठंतरी एक परतफेड असावी, त्यांच्याबद्दलचा आदर व्यक्त व्हावा म्हणून अण्णांनी बँक स्थापन केली होती. कदाचित आपल्या स्वतःचं नाव ते देऊ शकले असते, पण जसं दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटलांनी शरद पवारांचं नाव दिलं, तसंच त्यावेळेच्या राजकारणामध्ये शरद पवारांनंतर लाला जास्त, संभाजीराव काकडे उर्फ लाला हे त्यावेळेला जास्त व्यक्तिमत्व सगळ्यांना परिचित होतं आणि मग त्यांचे ते शिष्य सहकारी म्हणून त्यांनी आपल्या मित्राचं नाव इकडं बँकेला दिलं. आपल्या सगळ्यांना माहिती की सहकाराची स्थापना कैलासवासी धनंजयराव गाडगीळ आणि पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांनी सर्वसामान्य माणसाला सावकारकीतून मुक्त व्हावं आणि त्याला स्वतःच्या पायावरती त्याच्या सगळ्या गोष्टीत उभं राहता यावं म्हणून सहकाराची स्थापना केली. आणि मग वेगवेगळ्या बँकांपासनं, विकास सोसायट्यांपासनं, नागरी पतसंस्थांपासून सगळ्यांचा एक प्रचंड ओघ सहकारामध्ये चालू झाला. आणि आज आपण जर बघितलं तर अनेक लोकांना त्यांच्या स्वतःच्या पायावरती त्यांची स्वतःची एक वेगळी ओळख, त्या लोकांना त्यांचं एक स्वतःचं क्रेडिबिलिटी आपण ज्याला म्हणतो, त्यांची पत निर्माण करण्याचं काम सहकारी संस्थांच्या माध्यमातून झालं. आणि आपण सांगितलं तसं सगळ्या जणांना माहिती की अण्णांनी अतिशय साधं राहणीमान, मागाशी स्लीपरचा उल्लेख झाला, आपण सगळेजण त्या गोष्टीचे साक्षीदार आहेत की शेवटच्यापर्यंत त्या माणसाच्या पायामध्ये दुसरं काही दिसलं नाही, फक्त स्लीपर दिसली. आणि इतकं साधं राहणं आणि उच्च विचारसरणी अशा या व्यक्तिमत्वाने बँक स्थापन केली. ओतूरला आपल्याकडे ती शाखा चालू झाली. इथं आज आज काही हजारो लोकांना इथं या ठिकाणी आपण जर बघितलं तर ठेवी ठेवण्यापासून, कर्ज देण्यापासून अनेकांना त्याचा सगळ्याची मदत या निमित्ताने होती आणि सहकाराला खरंच एक आदर्श असं काम या लाला बँकेच्या माध्यमातून होते. युवराज शेठ आता त्यांचे हे चिरंजीव हे आता बँकेचे चेअरमन झालेत, माझे अतिशय चांगले जवळचे मित्र. परवा माझे सहकार भारतीच्या जिल्ह्याच्या अध्यक्षपदी निवड झाली होती, मला स्वतः भेटून त्यांनी माझा सत्कार केला. पण ते व्यक्तिमत्व असं आहे की आपल्या कुटुंबाने स्थापन केलेल्या त्या बँकेमध्ये एक चांगली दिशा देण्याचं काम आणि ज्या उद्देशाने झालं ते सुद्धा अतिशय साधेपणाने राहतात सर.
कुठेही जादा बँकेचा खर्च नाही. मध्ये ज्या अडचणी आल्या तर सांगितलं प्रवीण शेट्टी, मी पण त्या गोष्टीचा साक्षीदार होतो. देवेंद्र शेटबरोबर आम्ही बँगलोरला गेलो होतो गोल्ड लोनच्या संदर्भामध्ये आणि ते अतिशय चांगलं हे झालं, सुधारणा झाली आणि नंतर सगळ्या कर्मचाऱ्यांनी, संचालकांनी, सगळ्यांनी ती बँक आज इतक्या चांगल्या स्थितीमध्ये आणली की तिला अवर्ग मिळाला आहे. आणि नवीन नवीन बँकेच्या संचालकांमुळे आपण जर बघितलं, मुरलीधर निवृत्ती काळेंपासनं जितेंद्र गुंजाळ असू द्या, अशोक गांधी, लोणारी, गाडवे, सगळी जर मंडळी आपण थोरात बिरात जर बघितली तरी अति जसं शरद बँकेमध्ये एक चांगल्या पद्धतीचं संचालक मंडळ आलं, तसंच एक कर्तृत्ववान संचालक मंडळ आता आले आणि जे मूळ उद्देशाने सहकार स्थापन झालाय त्या सहकाराला बळ देण्याचं काम, सर्वसामान्य माणसाला एका गरिबीपासून सगळ्यापासून मुक्तता देण्याचं काम, स्वतःच्या पायावरती पत निर्माण करण्याचं काम बँकेच्या माध्यमातून चाललंय आणि स्टाफ पण अतिशय चांगला आहे. आपण सगळेजण ओतूरच्या ग्रामस्थांनी सुद्धा त्या बँकेच्या शाखेचं या ठिकाणी स्वागत केले आणि भरभरून आपण जसं शरद बँकेला दिलं तसंच आपण आता यांना पण लाला बँकेला पण देतोय. आपल्या सगळ्या जणांचं मी या निमित्ताने बँकेच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. अण्णा आज मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी अभिवादन करतो आणि बँकेच्या पुढील सगळ्या कामाला अशीच उत्तुंग बँकेची भरभराटी व्हावी आणि लवकरच तिला शेड्यूल बँकेचा दर्जा मिळावा अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो.
मॅनेजर आहे इकडे. आदर कैलासवासी किसनरावजी बाणखेले साहेब अण्णा यांच्या 11व्या स्मृतिदिनानिमित्त, पुण्यतिथीनिमित्त आपण सर्व उपस्थित राहिला. त्याचबरोबर श्री विनायक शेठ तांबे हेही उपस्थित राहिले. ज्येष्ठ नागरिक संघाचे सगळे पदाधिकारी आणि ज्येष्ठ नागरिक उपस्थित राहिले. त्याबद्दल लाला अर्बन कॉपरेटिव्ह बँक नारायणगाव शाखा ओतूरतर्फे सर्वांचे मी आभार मानतो.
त्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी उभे आहोत. तर सर्वांनी त्यांचं नाव घेऊन त्यांच्या आत्म्याला चिरशांती मिळावी, मिळाली आहेच पण चिरशांती मिळावी अशी मनोमन प्रार्थना करावी आणि एक मिनटं त्या ठिकाणी उभं राहावं. धन्यवाद.
हरि ओम शांती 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 शांती.